नमस्कार, आज आपण मासे खाण्याबद्दल बोलणार आहोत. आजचा विषय आहे मासे खाणे आणि आरोग्य. आजच्या काळात लोक अन्न निवडताना गोंधळात पडलेले दिसतात. काय खावं, काय टाळावं आणि हे ठरवताना सोशल मीडिया, अर्धवट माहिती आणि ऐकीव गोष्टींवर जास्त विश्वास ठेवला जातो. मासा हा भारतीय आहाराचा जुना घटक आहे. पूर्वी लोक आठवड्यातून ठराविक वेळा मासे खात असत आणि त्यामागे कारण पण होतं, ते म्हणजे पोषण. या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण मासे या विषयाकडे अभ्यासपूर्ण आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहणार आहोत. या व्हिडिओचा उद्देशच असा आहे की मासा खाणे फायदेशीर आहे की नाही हे ठरवणं नाही, तर मासा कधी, किती, कोणता आणि कसा खाल्ला तर तो उपयोगी असेल हे समजून घेणार. आपण मासा म्हणजे काय आणि तो शरीरात कसा काम करतो हे समजून घेणार आहोत. मासा हा पाण्यात राहणारा कशेरुकी प्राणी आहे, पण पोषणाच्या दृष्टीने पाहिलं तर मासा म्हणजे फक्त मांस नाही, ते एक जैविक पोषण संच आहे. माशांचे दोन मुख्य प्रकार पडतात. पहिला प्रकार म्हणजे समुद्रातले मासे. हे मासे खाऱ्या पाण्यात वाढतात. त्यांच्या शरीरात नैसर्गिक चरबीचं प्रमाण जास्त असतं, पण ही चरबी शरीरासाठी अपायकारक नसून उपयोगी असते. आता दुसरा प्रकार म्हणजे नदी आणि तलावातले मासे. हे मासे गोड्या पाण्यात वाढतात. हे मासे हलके, कमी चरबीयुक्त आणि पचनासही सोपे असतात. मासा हा कम्प्लीट food मानला जातो, कारण त्यात प्रोटीन, उपयुक्त चरबी, जीवनसत्व आणि खनिजे हे सगळं एकत्र मिळतात. आता आपण माशामधील पोषक घटक वेगवेगळ्या प्रकारे समजून घेणार आहोत. हे घटक शरीरात नेमकं काय काम करतात हे स्पष्ट करूया. प्रोटीन. माशामधील प्रोटीन हे उच्च जैविक दर्जाचं असतं. याचा अर्थ असा की शरीर ते प्रोटीन पूर्णपणे वापरू शकतं. तर तुम्ही म्हणाल की आता प्रोटीन काय काम करतं, तर प्रोटीन शरीरात पेशी तयार करतं, जखमा भरून काढतं, स्नायूंना ताकदही देतं. माशांचं प्रोटीन इतर मांसाहाराच्या तुलनेत हलकं असतं, म्हणून ते पोटावर ताणही कमी देतं. आता आपण बघूया omega three fatty acid. Omega three ही अशी चरबी आहे जी शरीर स्वतः तयार करू शकत नाही, ती अन्नातूनच घ्यावी लागते. ओमेगा थ्रीचं काम बघितलं तर हृदयाचे स्नायू ते मजबूत करते, रक्तप्रवाह सुरळीत ठेवतं, मेंदूच्या पेशींना पोषण देतं आणि शरीरातील सूज कमी करत असतं. याच कारणामुळे डॉक्टर सुद्धा मासे खाण्याचा सल्ला देत असतात. आता आपण बघू व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डीचा शरीरासाठी होणारे काम म्हणजे हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक येते. माशामधील व्हिटॅमिन डी हे कॅल्शियम शोषायला मदत करतं, तसंच हाडे मजबूत करतं आणि रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा सुधारत असतं. आता आपण बघू vitamin B twelve. Vitamin B twelve म्हणजे नसांच्या कार्यासाठी महत्त्वाचं आहे. याची कमतरता झाली तर थकवा जाणवतो, चक्कर येते, स्मरणशक्ती कमी होते. एकूणच लक्षात घेतलं तर मासा हा बी ट्वेल्वचा नैसर्गिक स्रोत आहे. आता आपण बघू कोणते मासे खाल्ले पाहिजे. इथे आपण भारतात सहज उपलब्ध असलेले आणि आरोग्यासाठी सुरक्षित मासे समजून घेणार आहोत. रोहू मासा हा हलका आणि पचनास सोपा असतो. तो लहान मुलांना, वृद्ध लोकांना तसंच आजारी व्यक्तींसाठी सुद्धा हा योग्य असतो. दुसरा म्हणजे कटला मासा. कटला मासा हा शरीराला ऊर्जा देतो. ज्यांची शारीरिक मेहनत जास्त असते त्यांच्यासाठी हा मासा तर खूप उपयोगाचा आहे. तसंच पापलेट मासा हा कमी चरबीयुक्त असतो. हृदयविकार किंवा कोलेस्ट्रॉल असणाऱ्यांसाठी तो एकदम सुरक्षित पर्याय. बांगडा मासा म्हटलं तर ओमेगा थ्रीने समृद्ध असलेला, तसंच हृदय आणि मेंदूसाठी तर खूप फायदेशीर मानला जातो.
सुरमई मासा डॉक्टर मोठ्या प्रमाणात रिकमेंडेड करतात, कारण की सांधेदुखी, कमजोरी आणि हृदयासाठी हा खूप उपयोगी आहे. या अगोदर आपण बघितले कोणते मासे खाल्ले पाहिजे, पण आता आपण बघू कोणते मासे खाल्ले नाही पाहिजे. सगळे मासे हे आरोग्यासाठी सुरक्षित असतातच असं नाही. खूप मोठ्या आकाराचे मासे टाळले पाहिजेत, कारण त्यांच्यात मर्क्युरी साठवलेलं असू शकतं. तसेच तीव्र दुर्गंधी येणारे मासे कधीही वापरू नये आणि खूप दिवस गोठलेले मासे शरीरासाठी कधीच चांगले नसतात. आता बरेच जण असे असतात की त्यांना ताजा आणि शिळा मासा कसा ओळखावा हे माहीत नसतं, पण तुम्ही व्हिडिओ अर्धवट सोडून जाऊ नका, कारण आता मी तीच माहिती तुम्हाला सांगणार आहे, कारण practical माहिती आहे जी प्रत्येक खरेदीवेळी उपयोगी पडते. पहिले तर माशांचे डोळे बघायचे असतात. ताज्या माशाचे डोळे स्वच्छ आणि चमकदार असतात आणि शिळ्या माशाचे डोळे आत गेलेले असतात. त्यानंतर वास जर घेतला तर ताज्या माशाला उग्र वास येतो आणि शिळ्या माशाला तीव्र दुर्गंधी येते. ताज्या माशावर बोटाने जर दाब दिल्यास तो लगेच पूर्ववत होतो आणि शिळ्या माशावर खड्डे राहतो. गिल्स बघितले तर तुम्हाला समजेल की गिल्सचा रंग लालसर असेल तर मासा ताजा असतो आणि जर काळपट रंग असेल तर तो वापरू नये, कारण तो शिळा असतो. आता डॉक्टर कोणते मासे रिकमेंडेड करतात हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. डॉक्टर मासे निवडताना चव पाहत नाही, ते पोषण आणि शरीरावर होणारा परिणाम पाहत असतात. तर बरेच डॉक्टर सांगतात की हृदयविकार असणाऱ्यांसाठी सुरमई आणि बांगडा योग्य आहे, डायबिटीज असणाऱ्यांसाठी पापलेट उपयुक्त आहे, गर्भवती महिलांनी म्हणजेच प्रेग्नंट ज्या वुमन्स असतात त्यांनी कमी मर्क्युरी असलेले मासे मर्यादित प्रमाणातच खावे असा सल्ला देण्यात येतो. लहान मुलांसाठी तर रोहू आणि कटला मासा एकदम योग्य आहे. आता तुम्ही म्हणाल डॉक्टर बोलले म्हणून सारखं खायचं, असं नाही. आठवड्यातून दोन ते तीन वेळा मासे हे खाणं पुरेसं आहे. यानंतर आपण बघूया मासे किती दिवस सुरक्षित राहतात. जर मासा चुकीच्या पद्धतीने साठवला तर तो अपायकारक ठरू शकतो. आता बरेच लोक म्हणतात की फ्रीजमध्ये ठेवला तर त्याला त्याला ऑप्शन आहे आपल्याकडे, त्याचं उत्तर पण आहे. फ्रीजमध्ये कच्चा मासा चोवीस तासापेक्षा जास्त ठेवू नये. त्यानंतर फ्रीजरमध्ये मासा सात ते दहा दिवस सुरक्षित राहतो आणि शिजवलेला मासा चोवीस तासांच्या आतच खाल्ला पाहिजे. आता सर्वात महत्त्वाचा म्हणजे कोणी मासा खाऊ नये. मासा सगळ्यांसाठीच योग्य असेल असे नाही. ज्यांना माशाची ॲलर्जी आहे त्यांनी मासा टाळावा. ज्यांचं युरिक ॲसिड जास्त आहे त्यांनी सुद्धा मासा मर्यादित प्रमाणात खाल्ला पाहिजे. गंभीर लिव्हर प्रॉब्लेम असल्याने डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, त्यानंतरच मासा खाण्याचा बेत आखला पाहिजे. आज आपण मासे खाण्याबद्दल संपूर्ण संतुलित आणि खरी माहिती समजून घेतली. मासा हा औषध नाही, अपायकारक नाही, तो योग्य प्रकारे, योग्य प्रमाणात आणि योग्य निवडीने खाल्ला तर उपयोगी ठरतो. आरोग्य टिकवण्यासाठी माहितीपूर्ण निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. ही माहिती उपयोगी वाटली तर हा व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच माहिती आपण परत परत नवीन स्वरूपात घेऊन येणार आहोत. Thank you.